नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, लोकप्रिय मालिकेच्या सेटवर मोठी दुर्घटना झालेली आहे. शूटिंग दरम्यान एका कलाकाराचे दुःखद निधन झाले असून संपूर्ण सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे. स्टार प्लसची लोकप्रिय मालिका अनुपमाच्या सेटवर एक मोठा अपघात झाला आहे. रुपाली गांगुलीच्या मालिकेच्या सेटवर एका कॅमेरा असिस्टंटचा मृत्यू झालाय. बिहारमधील ही व्यक्ती स्टार प्लस शो अनुपमाच्या सेटवर कॅमेरा असिस्टंट म्हणून काम करण्यासाठी आला होता. तेथे विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अनुपमा यांच्या टीमने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथे पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. गुरुवारी चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी अनुपमाच्या सेटवर हा कथित अपघात झाला. शूटिंग दरम्यान कॅमेरा असिस्टंटच्या पायाला विजेचा शॉक लागला, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. मात्र या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण मालिका विश्व हादरली आहे.